I S अधिकारी पूजा खेडकर यांचा जिल्हा प्रशिक्षणाचा कालावधी तूर्तास संपुष्टात आणण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अशा प्रकारची देशाच्या इतिहासातली ही पहिलीच घटना असल्याचंही कळतंय. पुढच्या कारवाईसाठी कुठल्याही परिस्थितीत तात्काळ लालबहादूर शास्त्री राष्ट्रीय अकादमी मसुरी इथे रिपोर्ट करा, अशा प्रकारचं आदेश, अशा प्रकारचं पत्र हे त्यांना सुपूर्त करण्यात आलंय. तेवीस जुलैपूर्वी हजर व्हावंच लागेल असं डी ओ पी टीनं आपल्या आदेशात म्हटलंय. दरम्यान राज्य सरकारनं अकरा अकरा जुलै रोजी दाखल केलेला अहवाल, सविस्तर अहवाल आणि त्यानंतर झालेली ही कारवाई आहे. याचा अर्थ राज्य सरकारनं या सगळ्या प्रकरणातला अहवाल आधीच केंद्राकडे पाठवला. राहुल झोरी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. राहुल, काय अधिक माहिती आहे याबद्दल?
बहुचर्चित पूजा खेडकर प्रकरण फक्त राज्यातच नाही तर संपूर्ण देशात मागच्या पंधरा दिवसांपासून दररोज चर्चेचा विषय ठरलाय. युपीएससीच्या इतिहासात अशा पद्धतीनं ज्या पद्धतीनं फसवणूक करण्यात आली आणि जाहीरपणे युपीएससीच्या एकंदरीत कारकिर्दीवरच एक मोठं प्रश्नचिन्ह आणि संशयाचं वातावरण निर्माण ज्या घटनेनं केलं त्या पूजा खेडकर यांच्या प्रशिक्षणाचा कालावधी अचानकपणे संपुष्टात आलाय. आतापर्यंतच्या युपीएससीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच कुठल्या तरी प्रशिक्षणाचा कालावधी जो आहे तो रद्द करण्यात आलाय, संपुष्टात आणण्यात आलाय आणि तेवीस जुलैच्या पूर्वी कोणत्याही परिस्थितीत पूजा खेडकर यांना आपल्या आपला जो संपूर्ण अहवाल आहे तो घेऊन हजर राहायचंय. मसुरी इथल्या लाल बहादूर शास्त्री अकादमीमध्ये पूजा खेडकर यांना दाखल व्हायचंय. याचाच अर्थ जर प्रशिक्षणच होणार नसेल तर पुढची कारवाई अतिशय सोप्या पद्धतीने केली जाईल. एकंदरीत बघितलं तर ॲडिशनल कलेक्टर असणाऱ्या पूजा खेडकर यांची प्रशिक्षण पूर्ण होण्याआधीच झालेली कारवाई याचाच अर्थ येत्या काळात त्यांना अनेक अडचणींचा सामना करू लागू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे युपीएससीच्या इतिहासात अशा पद्धतीची कारवाई होण्याची ही पहिलीच वेळ आहे.
त्याच्यात आता आणखीन जी वेगवेगळी माहिती पुढे येते तर त्यात जात पडताळणी प्रमाणपत्रासह वयामध्ये सुद्धा काहीतरी वेगवेगळा उल्लेख आहे, नावात वेगवेगळा उल्लेख आहे, याबद्दल आणखीन काही माहिती मिळाली आहे?
मिलिंद, अगदी ज्या दिवसापासून हे प्रकरण समोर आलेलं आहे अगदी दररोज दिवसाला म्हणण्याऐवजी अगदी काही तासान तासांमध्ये देखील पूजा खेडकर यांच्याबद्दलची धक्कादायक माहिती जी आहे ते समोर येते. तब्बल एक दोन वेळे नाही तर अकरा वेळा पूजा खेडकर यांनी आपल्या नावात बदल केला. इतकंच नाही तर वेगवेगळ्या फसवणुकीच्या संदर्भात असेल, मेडिकल तपासणीला न जाणं असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इतक्या कमी कालावधीमध्ये शेकडो कोटींची संपत्ती हा देखील तितकाच मोठा महत्वाचा प्रश्न या निमित्तानं उभा आहे. काल परवा त्यांनी माध्यमांसमोर आल्या होत्या, मात्र ते देखील माध्यमांचे प्रश्नांची उत्तरं त्या देऊ शकल्या नाहीत. त्यांच्या झालेल्या इंटरव्ह्यू संदर्भात देखील अनेक माहिती समोर येते. सर्वात महत्वाचं म्हणजे आपले वडील हे आई आणि वडील हे विभक्त झालेले आहेत, त्यांचा डिवोर्स झालेला आहे, अशा पद्धतीची माहिती देखील पूजा खेडकर यांनी आपल्या मुख्य इंटरव्ह्यू जो होता त्यामध्ये दिली होती.
बर
मात्र सत्य परिस्थितीमध्ये असं काही घडलं नाही आणि एक दोन वेळा नाही तर कितीतरी वेळा सरकारची आणि खास करून युपीएससीची फसवणूक केल्याचं आता जाहीरपणे उघड झालंय.
राहुल, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणात पूजा खेडकर यांना नव्यानं आदेश देण्यात आले थेट मसुरीला हजर होण्याचे. ट्रेनी I S Pooja Khedkar यांचं खरं नाव काय असाही आता प्रश्न निर्माण झाला आहे, कारण जी माहिती समोर आली आहे त्यानुसार पूजा खेडकर यांनी दिलेल्या माहितीत तफावत आहे. दोन वेगवेगळ्या नावाने त्यांनी यू पी एस सीची परीक्षा दिली आहे, तसंच कॅटच्या अर्जामध्ये सुद्धा वेगळ्या नावाचा उल्लेख आहे. पूजा यांचं वय दोन हजार वीसमध्ये तीस आणि दोन हजार तेवीसमध्ये परीक्षा देताना म्हणजे तीन वर्षाने एकतीस वर्ष असं लिहिण्यात आलं आहे. म्हणजे तीन वर्षात पूजा यांचं वय कागदावरती फक्त एका वर्षानंच कसं वाढलं असाही प्रश्न आता उपस्थित केला जातोय. यू पी एस सीचे अटेम्प्ट वाढवण्यासाठी सुद्धा पूजा यांनी नाव आणि वय बदलल्याचा संशय. दोन हजार वीस आणि तेवीससाठी सेंट्रल Administrative Tribunal अर्थात कॅटमध्ये दाखल केलेल्या दोन अर्जांमध्ये पूजा यांची वेगवेगळी नावं आहेत. दोन हजार वीसच्या अर्जात पूजा यांचं नाव खेडकर पूजा दिलीपराव आहे आणि वय तीस वर्ष नमूद करण्यात आलं आहे. तर दोन हजार तेवीसच्या अर्जामध्ये कॅटकडे जो अर्ज सादर करण्यात आला आहे त्यात पूजा मनोरमा दिलीप खेडकर असं नाव आहे आणि तिथे वय एकतीस असं नमूद करण्यात आलं आहे. यू पी एस सीमध्ये सामान्य श्रेणीतील उमेदवारांना बत्तीस वर्ष वयापर्यंत केवळ सहा वेळेला परीक्षा देण्याची परवानगी आहे, तर ओबीसी प्रवर्गातील उमेदवाराला पस्तीस वर्ष वयापर्यंत नऊ वेळेला परीक्षा देता येऊ शकते. पण आता जी माहिती समोर येते त्यानुसार पूजानं आतापर्यंत अकरा वेळेला नागरी सेवा परीक्षा दिल्याचं धक्कादायक वास्तव सुद्धा समोर आलं आहे. प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी पूजा खेडकरची सध्या देशभरात चर्चा आहे. या वादात आमदार बच्चू कडू यांनी उडी घेतली आहे. पूजा खेडकरला आता जन्मठेपेची शिक्षा व्हायला हवी अशी मागणी त्यांनी केली आहे. यू पी एस सी सारखी संस्था जर अशी संशयास्पद वागत असेल तर त्यांच्यावर सुद्धा दंडात्मक कारवाई व्हावी असं बच्चू कडू यांचं म्हणणं आहे.
तिला जन्मठेप झालं पाहिजे पूजा खेडकरला. तिला जे जे काही एस डी ओ, तहसीलदार जे जे जबाबदार आहे, यू पी एस सीमध्ये जर असं होतं तर मग आता राहिलं काय? तिकडे हायकोर्टाचे निकाल बदलायला लागले. यू पी एस सी सारखी संस्था जर अशा प्रकारची वागत असेल तर त्यालासुद्धा दंडात्मक कारवाई आणि आता तातडीनं तिचं तिची सर्व्हिस बाहेर काढून तिला जन्मठेपपर्यंत पोहोचवलं पाहिजे. पुन्हा असा कोणी गुन्हा करणारच नाही अशा प्रकारची व्यवस्था केली पाहिजे.
आणि आता वळूयात पुढच्या काही महत्त्वाच्या बातम्यांकडे. विशाळगडावरील रविवारच्या जाळपोळ आणि हाणामाऱ्यांच्या संदर्भात नुकसानीची पाहणी करायला शाहू महाराज छत्रपती दाखल झाले होते. यावेळी इथल्या नागरिकांनी त्यांच्यासमोर आपल्या समस्या मांडल्या. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे यांनी.
विशाळगड परिसरामध्ये रविवारी झालेल्या दंगलीच्या खुणा अद्यापही कायम आहे. या सगळ्या परिसरामध्ये पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात इथे नुकसान झाल्याचं तुम्हाला या दृश्यामधून पाहायला मिळेल आणि या ठिकाणी ह्या दुचाकींचा सगळा चुराडा झालेला आहे. शिवाय या प्रापंचिक साहित्याचं सगळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं दृश्य अद्यापही कायम असल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. खरं तर मोठ्या प्रमाणात आहे ते या ठिकाणी जमाव जमा होता आणि या जमावांच्याकडून आहे ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आली होती. या ठिकाणी पाहायला गेलं तर आतमध्ये सुद्धा एक गाडी आहे ती आपल्याला दिसून येते. या गाडीचं सुद्धा मोठ्या प्रमाणात तोडफोड झालेली आहे. अद्यापही ह्या सगळ्या दंगलीच्या ज्या खुणा आहेत त्या या ठिकाणी पाहायला मिळतात. मोठ्या प्रमाणात आहे ते या सगळ्या परिसराचं नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आज शाहू महाराज आणि सतेज पाटील जे आहे ते या ठिकाणी आले आहेत. या घराची खिडकी जर पाहायला गेली तर तुम्ही याचा अंदाज घेऊ शकता. मोठ्या प्रमाणात दगडफेक या सगळ्या परिसरामध्ये झाली होती आणि जाळपोळ आणि दगडफेकीच्या घटना, मारहाणीच्या घटना सुद्धा या सगळ्या परिसरामध्ये घडल्या होत्या. त्यामुळे ह्या संपूर्ण परिसरामध्ये सध्या तणावाची परिस्थिती आहे ती पाहायला मिळते आणि हा सगळा परिसर भयभीत असल्याचं दृश्य आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. एकूणच पाहायला गेलं तर शाहू महाराज आणि सतेज पाटील हे इंडिया आघाडीला घेऊन आज या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलेले आहेत आणि ह्या पाहणीनंतर आता सरकारला या संदर्भातला जो आहे तो प्रश्न विचारण्याचा प्रयत्न आहे तो हे सगळे दोघे जण करणार आहेत. मात्र तत्पूर्वी या सगळ्या नागरिकांना दिलासा देण्याचं महत्त्वाचं काम आहे ते हाती घेण्याची गरज होती आणि ते काम आता शाहू महाराज या ठिकाणी घेताना पाहायला मिळतात. खरं तर आपल्याला माहिती आहे की संभाजीराजे छत्रपती यांच्यावरती या सगळ्या दंगलीचा ब्लेम आहे तो केला जातोय आणि त्यातच आज या ठिकाणी शाहू महाराज जे त्यांचे वडील आहेत ते या सगळ्यांना दिलासा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि अद्याप या दंगलीच्या खुणा आहेत त्या आपल्याला या ठिकाणी दिसून येतात आणि त्यांना आता कशा पद्धतीनं शाहू महाराज दिलासा देणार हे सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. मात्र एकूणच या सगळ्या नागरिकांच्या सुद्धा आपण या निमित्तानं प्रतिक्रिया आहे तो जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
ही हे जे प्रार्थना स्थळ आहे बाजूचं, या बाजूच्या प्रार्थना स्थळावरती सुद्धा आहे ते मोठ्या प्रमाणात हल्ला झाला होता आणि त्यामुळे मोठा नुकसानीचा सामना आहे ते या सगळ्यांना करावा लागलेला आहे आणि त्यामुळे इथले नागरिक आहेत ते भयभीत वातावरणात आहेत ते पाहायला मिळते. काय सांगाल, त्या दिवशी ही सगळी परिस्थिती कशी होती? आता अद्यापही तुमचं भय संपलंय का?
अहो, आम्हाला काय असं वाटलं नव्हतं असं होईल असं. याच्या मागं ही लोक जायचीच, पण सरळ जायचीच रस्त्यान सरळ यायचीच आणि अचानक घुसलीत गावात ती. त्या तिकडं घर आहे ना रस्त्यावर, तिथनं सुरुवात त्यांनी दगडफेक, दांडकं, त्या गाड्या फोडायचं काम तिथनं त्या लोकांनी केला नाही.